नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहित आहे गेल्या काही दिवसांपासून देशात आणि राज्यात दोन मुद्दे खूप चर्चेत आहेत आणि ते दोन्ही मुद्दे पण खूप जास्त गरजेचे होते आणि आहेत. त्यामधला एक मुद्दा पूर्ण झाला. थोडक्यात काय तर भारतातील करोडो हिंदूंचे स्वप्न पूर्ण झाले, पण त्यामधले काही हिंदू अजूनही आपलं स्वप्न पूर्ण होण्याची वाट पाहत आहेत. आता तुम्ही म्हणाल असे काय बोलायला लागलाय, तर मी बोलतोय rammandir आणि मराठा आरक्षणाबद्दल. देशात rammandir उभं राहिलं आणि राम मंदिरात प्रभू shreeram विराजमान पण झाले. त्याचा आनंद maharashtraत पण साजरा केला गेला. साजरा केलाच पाहिजे. एवढ्या वर्षांच्या संघर्षानंतर rammandir पूर्ण होत आहे, पण त्यासोबतच maratha aarakshan पण तितकंच जास्त महत्त्वाचं आहे. मराठा समाज अक्षरशः mumbai चालून जातोय की काय असं वाटतंय. manoj jarange पाटलांच्या नेतृत्वात खरंच मराठा समाज पेटून उठलाय. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण त्याआधी आपल्या अनकट मराठी चॅनलवर नवीन असाल किंवा अजून पण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल नोटिफिकेशन चालू करा, म्हणजे व्हिडिओ पब्लिश केल्या केल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल. आता तुम्ही म्हणाल की मराठा समाजाला आरक्षणाची काय गरज? समजा तुम्ही एका अशा ठिकाणी काम करताय जिथे तुम्हाला महिन्याला येणारे उत्पन्न ठरलेले नसेल, म्हणजे एखाद्या महिन्यात येणार आणि एखाद्या महिन्यात नाही येणार, पण तुम्हाला ते काम करणं भाग आहे. अशा वेळी तुम्ही काय करणार? अगदी असंच मराठा समाजाचं झालंय. लाखो शेतकरी म्हणजेच मराठा शेतकरी शेती करतो अगदी वर्षानुवर्षे, पण त्यांच्या पदरात नेहमीच निराशा येते. तरी देखील मराठा समाज अजून पण शांतच आहे. आता येऊ मूळ मुद्द्यावर. खरं तर maharashtraत मराठा समाज हा कायमच सत्तेत राहिलाय. किंबहुना राज्य करते ते मराठा ही परंपराच निर्माण झाली. इतिहास काळापासून ते अगदी आतापर्यंत तेच घडत आलंय आणि त्यात मराठा समाजाची संख्याही इतर समाजांपेक्षा अधिक म्हणजेच जवळपास 40 ते 42% घरात आहे. या आकड्यात थोडा गोंधळ असू शकतो, कारण जातीनिहाय लोकसंख्या गणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत परफेक्ट आकडा देणं अवघड आहे. पण 40 ते 45 या दरम्यान आपण धरून चालू. मराठा समाज सुरुवातीपासूनच लष्कर आणि शेतीशी संबंधित राहिलाय. यामधील पंचकुळी, 96 कुळी हे वतनाशी संबंधित होते, तर कुणबी हे प्रामुख्याने शेतीशी संबंधित होते. मराठा हा समाज म्हणून राज्यात एक असला तरी पूर्ण राज्यात त्यात भेदही आहेत. हा भेद आता ठळकपणे आर्थिकदृष्ट्या दिसून येतो. पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाज हा राज्यातील इतर भागांच्या तुलनेत आर्थिकदृष्ट्या संपन्न आहे. शेती, सहकार, सत्ता या बळावर येथील मराठा समाजाने प्रगतीची मोठी मजल मारली. अगदी सुरुवातीपासूनच राज्याच्या सत्तेतही याच भागातील मराठ्यांचे वर्चस्व राहिले. पण ही स्थिती पूर्ण राज्यातील मराठा समाजाची आहे का? तर अजिबात नाही. मराठवाडा, विदर्भ या भागातील मराठा समाजाचे तसे नाही. एकतर जमीन असली तर शेतीसाठी पाणी नाही, याशिवाय अनंत अडचणी. यामुळे इथल्या मराठा समाजासाठी प्रगतीची दारे कित्येक वर्ष झाली उघडली गेली नाहीत. मराठा म्हणून अभिमानानं मिरवायचं, पण घरची स्थिती मात्र दयनीय अशी इथली अवस्था. अशातच आरक्षण नाही म्हणून इतर कुठे संधीही नाही. शिवाय लग्न कार्य अगदी थाटामाटात मानाला शोभेल अशी पार पाडली पाहिजे असा दंडक. त्यामुळे कर्ज काढून हे सगळं साजरे करायची सवय, त्यामुळे कर्जबाजारीपणाही जडलेला.
हा, आता कर्जासाठी इतर गोष्टी पण असतात, मुलांच्या शिक्षणासाठी, शेतीच्या कामांसाठी, यांशिवाय अजून पण कारणे असू शकतात. पण पाटीलकी, इनामदारकी संपली असली तरी कापे गेली आणि भोके राहिली अशी अवस्था. तरीही मराठा जातीसाठी माती खाणार नाही हा अभिमान कायम. अशा परिस्थितीत समाजातला विकास दिसतो तो फक्त वरच्या थरावरच, खालचा थर मात्र अजूनही अज्ञान, अविकसित, चाचपडत बसलेलाच राहिला. त्याला वरच्या थरानं वर यायलाही मदत केली नाही. त्यामुळे मराठा समाज आर्थिकदृष्ट्या मागास होत गेला. त्यासाठी गेली कित्येक वर्ष मराठा समाज आरक्षण मागत आहे, पण सरकार बदलतं मात्र सगळी सरकारे कायमच झोपलेली. आता यात सरकारची चूक दाखवत नाहीये, पण आतापर्यंत सगळ्या सरकारने मराठा समाजाचा फक्त वापरच केलाय. मराठा समाजाच्या आरक्षणाचा जेव्हा पण विषय निघतो तेव्हा माझ्या मनाला एक गोष्ट खटकते, ती म्हणजे मराठा समाजाच्या मागण्यांसाठी मराठा समाजातील एकही राजकीय नेता एकत्र मंचावर का येत नाहीत? कारण काय असेल त्याच्या शोधात खरंच मी पण आहे. पण खरंच मराठा समाजाचे नेते एका मंचावर का येत नाहीत हा अनुत्तरित असलेला प्रश्न आहे. सर्व पक्षात मिळून मराठा समाजाचे जवळपास शेकडो नेते आहेत, आमदार खासदार पण आहेत, पण ते कधीच एका मंचावर येणार नाहीत. पण तरी देखील आपण त्यांना निवडून देतो, यात खरी चूक आपली आहे का त्यांची, असा प्रश्न खरं तर आपण स्वतःला विचारला पाहिजे. मराठा समाजातील नेते फक्त सत्तेत बसणार, कोटींच्या कोटी भ्रष्टाचार करणार आणि मग कशाला समाजाची आठवण येणार? महत्त्वाचं म्हणजे यावेळी तर मुख्यमंत्री पण मराठा समाजाचे आहेत, तरी देखील घोडं नेमकं अडतंय कुठं? या प्रश्नाचं उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. manoj jarange patil मराठा समाजासाठी एक हाती किल्ला लढवत आहेत आणि संपूर्ण मराठा समाज पूर्ण शक्तीनं त्यांना पाठिंबा देतोय. यावेळी खरंच आरक्षण भेटणार का, आणि भेटले तर कधी भेटणार, आणि विशेष म्हणजे समजा नाही भेटले तर मुंबईचे काय हाल होणार याचे अवघड वाटते. कारण मराठा समाज मुंबईवर चालून गेलाय आणि एवढ्या मोठ्या संख्येने आलेला समाज जर आवरला गेला नाही तर काहीतरी अनिष्ट नक्कीच घडेल असं वाटतं. कारण आंदोलनासाठी जवळपास 1-2 कोटी मराठा आंदोलक मुंबईमध्ये जमणार आहेत. मराठा म्हणून मला आणि माझ्या समाजाला आरक्षण भेटणे खूप गरजेचं आहे, पण एक पत्रकार म्हणून कुणीच कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊ नये असं पण वाटतं. पण त्या सगळ्याची गरज पडायला नको आणि सरकार वेळीच जागे होऊन मराठा समाजाला आरक्षण भेटावं अशी प्रभू श्रीरामाच्या चरणी प्रार्थना. शेवटी तुम्हाला मराठा आरक्षणाबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या फॅमिलीसोबत, मित्रांसोबत शेअर करा. आपण भेटू पुन्हा अशाच एका व्हिडिओमध्ये.